मी एका कौटुंबिक समारंभातून परत येत होतो. जवळपास अकरा झाले होते. घरी जायला साधारण दोन तासांचा प्रवास करावा लागणार होता. दुसऱ्या दिवशी काम होतं म्हणून मला काही थांबता आलं नाही. घरी जायला घाटमार्ग वापरावा लागतो. संपूर्ण रस्ता झाडांनी वेढलेला आहे. रोडच्या दोनही बाजूला घनदाट जंगल. चंद्राचा मंद प्रकाश पडला होता आणि रोडवर एकटाच मी प्रवास करत होतो. दिवसा सुंदर वाटणारा हा घाट रात्रीचा इतका भयानक असेल असं कधीच वाटलं नव्हतं. पूर्ण घाटात फक्त माझ्याच गाडीचा आवाज येत होता. थोड्या वेळानंतर अचानक माझे डोळे मिटायला लागले. कधी कधी अचानकच झोप येते, काही कारण नसताना. अगदी तसंच. पण रस्त्यावर गाडी थांबवण्यासारखं ठिकाणच सापडत नव्हतं. आता मात्र झोप असह्य झाली होती आणि गाडी थांबवण्याव्यतिरिक्त पर्याय नव्हता. मी रस्त्याच्या कडेला गाडी वळवून घेतली. एका झाडामागे गाडी पार्क केली आणि तिथेच गाडी बंद करून झोपलो. एक साडे अकरा झाले असतील. काही वेळानंतर कानावर खरवडल्यासारखा आवाज आला. मी डोळे उघडले आणि आवाज थांबला. बारा वाजले होते. मी थकलो होतो म्हणून जास्त विचार न करता पुन्हा झोपलो. थोड्याच वेळाने पुन्हा तोच आवाज आला. यावेळेस मला विचित्र वाटलं, कारण आवाज काही थांबत नव्हता. कुठला तरी प्राणी असेल असं मला वाटलं आणि मी दुर्लक्ष केलं. पण जवळपास तासाभरानंतरही पुन्हा तोच आवाज आला. मी आरशात पाहिलं तर काहीतरी जंगलात शिरताना मला दिसलं. तेव्हा अंगावर काटा आला. मी लगेच गाडी चालू केली आणि तिथून निघालो. थोडं पुढे गेलो तर रस्त्याच्या वळणावर एक दुसरी गाडी उभी होती.
मला पाहून थोडं बरं वाटलं. सोबतीला कोणीतरी आहे याची खात्री झाली. मी त्या गाडीच्या जवळ आलो आणि पाहिलं, ड्रायव्हरचं दार पूर्ण उघडं होतं. मी गाडी हळू केली आणि आत पाहिलं. आत कोणीच नव्हतं. ज्या गाडीला बघून बरं वाटलं होतं, आता त्याच गाडीला बघून मला भीती वाटायला लागली. मी आजूबाजूला रोडच्या साईडला पाहिलं, काहीच दिसलं नाही. इतक्यात अचानक एक आकृती कोपऱ्यातून धावत आली. ओरडत किंचाळत माझ्याकडे धावत येत होती. मी एकदम गाडीचा स्पीड वाढवला आणि तिथून पळालो. ती आकृती देखील माझ्या गाडीमागे धावू लागली. घाट संपेपर्यंत ती माझ्या मागे धावतच होती आणि घाट संपल्यावर मात्र गायब झाली. माझं संपूर्ण अंग घामाने भरलं होतं. झोप तर केव्हाचीच उडाली होती. आपण अजून वेळ थांबलो असतो तर आपलं काय झालं असतं, असे विचार सतत येत होते. त्या रात्रीनंतर पुन्हा कधीच रस्त्याच्या कडेला झोपायचा मी विचारही केला नाही.